चलो, येस, व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार. मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Sarvodaya अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आणि दररोज सकाळी आपण एक समाजसुधारक पाहत असतो. आजचे समाजसुधारक तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत ते म्हणजे पंडिता रमाबाई. महिला समाजसुधारकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे समाजसुधारक खरं तर पंडिता रमाबाई यांच्यावर फ्रिक्वेंटली आयोग क्वेश्चन करत असतो. असे समाजसुधारक यांच्याविषयी आज आपल्याला डिटेल माहिती जी आहे ती पाहायची आहे. त्यामुळे सेशनला सर्वांनी शेवटपर्यंत अटेंड करायचं आहे. ओके, चलो पटकन सगळ्यांनी सेशनला जॉईन करायचं आहे. बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे सेशन तुम्ही शेअर करणं अपेक्षित आहे. चलो, आणि माझा आवाज सर्वांना क्लिअर येतोय का मला एकदा कमेंट करून सांगायचं आहे. माझा आवाज सर्वांपर्यंत क्लिअर आहे का? येस, ओके, चलो गुड. बघा <clears throat> मित्रांनो, लक्षात घ्या, पंडिता रमाबाई यांच्याविषयी ज्यावेळेस आपण माहिती पाहत असतो त्यावेळेस तुम्हाला त्यांचं जीवन कालखंड लक्षात ठेवावं लागेल. त्यांचा एकंदरीत जीवन कालखंड बघा, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बावीस हा त्यांचा जीवन कालखंड आपल्याला पाहायला मिळतोय. एकोणीसशे बावीस या गोष्टीला दोनशे वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत हे लक्षात ठेवा. एकोणीसशे बावीस या गोष्टीला या माफ करा शंभर वर्ष या ठिकाणी पूर्ण होऊन गेलेली आहेत. म्हणजे आपण ह्या प्रामुख्याने आपण कोणकोणते समाजसुधारक पाहतो एकदा लक्षात घ्या. ज्या समाजसुधारकांचं किंवा आपण त्याला म्हणूया की जन्म किंवा निधन या गोष्टींना शंभर वर्ष, दोनशे वर्ष, दीडशे वर्ष, एकशे पंच्याहत्तर वर्ष असे जे काही वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा अनुषंगाने आपण माहिती पाहतोय. पहिला मुद्दा क्लिअर करायचा, ठीक आहे, कारण आयोग अशा समाजसुधारकांवर हमखास विचार विचारत असतं. आणि दुसरी महत्वाचा जो सेक्शन आहे तो म्हणजे कोणता, तर फ्रिक्वेंटली ज्या समाजसुधारकांवर आयोग क्वेश्चन करत असतात. आता महिला समाजसुधारकांवर एक तरी क्वेश्चन दरवर्षी होतच असतो बरं का, एक तरी क्वेश्चन दरवर्षी होतो म्हणजे होतो. माझा आवाज येतोय का क्लिअर सगळ्यांना? येस, कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. चलो, व्हेरी गुड मॉर्निंग. एक क्वेश्चन का होईना पण महिला समाजसुधारकांवर असणारच आहे. आणि जर आयोगाला जास्तीत जास्त महिला समाजसुधारकांवर क्वेश्चन विचारायचे असतील तर आयोग जोड्या लावाच्या फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन करत असतो, बरोबर. किंवा महिला समाजसुधारक आणि त्यांनी केलेलं कार्य किंवा त्यांच्या त्यांच्यावर ज्या विचारांचा प्रभाव आहे त्या गोष्टी या ठिकाणी आयोग विचारत असतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळे आज आपण पाहणार आहोत पंडिता रमाबाई, महिला समाजसुधारकांमध्ये खरंच खूप मोठं काम यांनी केलं, त्या म्हणजे पंडिता रमाबाई यांच्याविषयी आपल्याला माहिती आज पाहायची. मित्रांनो, यांचं जीवन कालखंड पुन्हा एकदा लक्षात ठेवा, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बावीस हा यांचा जीवन कालखंड आहे. ओके, चलो, आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय तर एक सगळ्यात महत्त्वाची सूचना सर्वांना मित्रांनो, एकलव्य टू पॉईंट ओ नावाची बॅच जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. अजूनही तुम्ही याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकता. जे लेक्चर झालेत त्या लेक्चरचं काही तुम्हाला रेकॉर्ड जे आहेत ते पण मिळतील आणि जे लेक्चर चालू आहेत त्याचं लाईव्ह सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मात्र एकशे नव्याण्णव मध्ये ही बॅच तुम्ही परचेस करू शकता, मिळवू शकता. ओके, येते लक्षात? सो ही बॅच एक आहे आणि ही जर बॅच मिळाली तर तुम्हाला जी एमसीक्यू प्रॅक्टिसची शिवबा बॅच आहे त्या बॅचमध्ये सुद्धा जबरदस्त बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ओके, या संदर्भात खाली नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चलो पंडिता रमाबाई यांच्याविषयी आपण माहिती बघूया. यांच्याविषयी काही थोडक्यात माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. बघा, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बावीस हा पंडिता रमाबाई यांचा जीवन कालखंड जो आहे, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न ला कुठे झाला? गंगामुळे या ठिकाणी मंगळूर कर्नाटकमध्ये यांचा जन्म आहे. यांचा जन्म कुठे आहे? कर्नाटकमधला आहे, लक्षात ठेवायचं. ओके, ब्राह्मण कुटुंबामध्ये ह्या जन्म या जन्मल्या होत्या, हे लक्षात ठेवा. तसं त्यांचं मूळ आडनाव जे आहे ते आहे डोंगरे. त्यांचं मूळ आडनाव काय होतं? डोंगरे हे त्यांचं मूळ आडनाव होतं. यांच्या वडिलांचं नाव होतं अनंतशास्त्री डोंगरे. आता अनंतशास्त्री डोंगरे यांचा पूर्ण सपोर्ट होता पंडिता रमाबाईंना बरं का. म्हणजे पंडिता रमाबाई लहान असताना या ठिकाणी अनंतशास्त्री यांनी पंडिता रमाबाईंना संस्कृत चं नॉलेज द्यायला सुरुवात केली होती, किंवा वेदांचं नॉलेज, संस्कृतचं नॉलेज ह्या सगळ्या गोष्टी द्यायला घरातल्या घरात द्यायला सुरुवात केली. आता त्यावेळेची जी समाजव्यवस्था होती, ओके, तर त्यावेळेसच्या समाजव्यवस्थेला ही गोष्ट कुठेही पटली नाही. पर्यायानं त्यांना वाईट टाकण्यात आलं आणि त्यांना गंगामुळे हे गाव जे आहे ते गाव सोडावं लागलं. आणि मग ते गाव सोडून ते पुढे बघा, त्यांनी रमाबाईंना संस्कृतचं शिक्षण दिलं आणि म्हणून त्यांना गाव सोडावं लागलं. ते मद्रासला आले. कुठे आले? मद्रासमध्ये स्थायिक झाले. तिथेही त्यांना त्याच त्रासाला सामोरे जावं लागलं होतं, हे लक्षात ठेवा. ओके, आता संस्कृत, आता यानंतर पंडिता रमाबाई यांचा प्रवास जो आहे तो कलकत्त्याकडे गेलेला आहे, लक्षात ठेवा. तिथं संस्कृत, मराठी, हिंदी, बंगाली, कन्नड या भाषेंवर पंडिता रमाबाई यांनी प्रभुत्व मिळवलं आणि खऱ्या अर्थानं त्यांना कलकत्ता विद्यापीठानं खऱ्या अर्थानं त्यांच्या नॉलेजला जे आहे ते पुढे आणलं. लक्षात घ्या, कलकत्ता विद्यापीठानं पंडिता रमाबाई यांना सरस्वती हा खिताब दिला आहे. मित्रांनो, हमखास क्वेश्चन विचारला जातो की पंडिता रमाबाई यांना सरस्वती हा खिताब कोणी दिला? पंडिता रमाबाई यांना सरस्वती हा खिताब जो आहे तो कोणी दिला, असा प्रश्न हमखास विचारला जात असतो. ओके, येते लक्षात? ठीक आहे, ठीक, चलो हे सेशनला पटकन सगळ्यांनी जॉईन करा बरं, उशिरा जॉईन करू नका. चलो सेशनला पटकन सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. आलेत का सगळे? येस. बघा आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे हे लक्षात ठेवायचं. बघा की कलकत्त्यामध्ये त्या गेल्या, कलकत्त्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांना कलकत्त्याने विद्यापीठानं त्यांना सरस्वती या खिताबाने सन्मानित केलं. पुढे बिपिन बिहारीदास मेधावी या व्यक्तीसोबत त्यांनी आपण त्याला म्हणूया की विवाह जो आहे तो केला. हा विवाह प्रतिलोम स्वरूपाचा विवाह होता बरं का. आता प्रतिलोम विवाह म्हणजे काय सांगता येईल का तुम्हाला? प्रतिलोम प्रकारचा विवाह म्हणजे काय असतो? तर लक्षात घ्या, बिपिन बहारीदास मेधावी हे व्यक्ती जे होते ते व्यवसायानं वकील होते आणि पंडिता रमाबाई यांचा त्यावेळेस म्हणजे पंडिता रमाबाई त्यावेळेस खूप फेमस होत्या. एकतर त्या खूप हुशार होत्या, कलकत्ता विद्यापीठाने त्यांना सरस्वती वगैरे खिताब दिलेले होते आणि त्या दिसायलाही सुंदर होत्या आणि त्यामुळे पंडिता रमाबाई यांना मोठमोठ्या अधिकाऱ्यांची स्थळं येत होती किंवा मोठमोठ्या घरातून स्थळं येत होती, हे लक्षात ठेवा. आणि अशा कंडिशनमध्ये पंडिता रमाबाई यांनी बिपिन या ठिकाणी लक्षात घ्या बिपिन बहारीदास मेधावी यांच्याशी विवाह केला. आता हे जे मेधावी होते हे होते वकील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी पंडिता रमाबाई होत्या ब्राह्मण समाजाच्या किंवा ब्राह्मण म्हणूया, आणि हे जे होते मेधावी हे होते आपण त्याला म्हणूया की अस्पृश्य म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की थोड्याशा खालच्या जातीचे होते असं म्हणा. ओके, आता या ठिकाणी झालं असं होतं की अशा प्रकारचा विवाह जो असतो की मुलगी उच्च जातीची आणि मुलगा खालच्या जातीचा असतो, अशा विवाहाला प्रतिलोम विवाह असं म्हणायचे त्यावेळेस. हा विवाह झाल्यामुळे परत एकदा पंडिता रमाबाई वादाच्या भोवऱ्या सापडल्या आणि परत एकदा पंडिता रमाबाईंना काय करण्यात आलं, वाईट टाकण्यात आलं. आता या विवाहाच्या नंतर त्यांना मनोरमा नावाची कन्या देखील झाली. पुढे पंडिता रमाबाई यांच्या भावाचं निधन निधन झालं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता याच्यामध्ये की लक्षात ठेवा म्हणजे श्रीनिवास शास्त्री नावाचे त्यांचे जे बंधू होते त्या श्रीनिवास शास्त्री यांचं सुद्धा निधन झालं आणि पुढे बिपिन मेधावी यांचं सुद्धा निधन झालं. त्यामुळे पंडित रमाबाई एकटा पडल्या आणि पंडित रमाबाई यांनी त्यानंतर कलकत्ता सोडला, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा पंडित रमाबाईंचं लेखन आपल्याला पाहणं गरजेचं आहे. पंडित रमाबाईंनी त्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपण त्याला म्हणूया की हिंदू महिलांना ज्या सामाजिक समस्येला सामोरे जावं लागतं त्या संदर्भात त्यांनी लिखाण करायला सुरुवात केली होती. त्या संदर्भात त्यांनी संस्था काढायला सुरुवात केली होती आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली होती, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा पंडिता रमाबाई यांचं लेखन जर विचारात घ्याल तर काही महत्त्वाचे तुम्हाला ग्रंथ त्यांचे लक्षात ठेवावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे हाय कास्ट हिंदू वुमन. आता हाय कास्ट हिंदू वुमन यामध्ये त्यांनी उच्च जातीतील हिंदू महिला ज्या आहेत यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे किंवा त्यांना कोणकोणत्या सामाजिक समस्येला सामोरे जावं लागतं या सगळ्या गोष्टींवर त्यांनी परखड लिखाण केलं होतं. आलं लक्षात. त्यानंतर बघा युएसची लोकस्थिती आणि प्रवास वर्णन, ज्यावेळेस त्या युएसला गेलेल्या होत्या त्यावेळेस युएसची लोकस्थिती आणि तेथील प्रवास वर्णन हे सुद्धा त्यांनी पुस्तक लिहिलं होतं. त्यानंतर बघा स्त्री धर्मनीती हे सुद्धा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझी साक्ष हा हे त्यांचं आत्मचरित्र जे आहे हे आत्मचरित्र तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? माझी साक्ष हे त्यांचं आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवायचं. त्यांनी बायबलचं मराठीमध्ये भाषांतर सुद्धा केलं होतं. आता बायबल बायबलवरून तुम्हाला काही गोष्टी स्पष्टपणे लक्षात येणं गरजेचं आहे. मित्रांनो बायबलचं मराठीमध्ये भाषांतर ज्यावेळेस तुम्ही विचारात घेताय ना त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. त्यांनी पुढे जाऊन ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता हे लक्षात घ्या. ओके, आता एक लक्षात घ्यायचं बघा, त्याच्या अगोदर आर्य समाजाकडे आपण वाटचाल करूया. बघा आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशी ला त्यांनी स्थापन केला होता, तीस एप्रिल अठराशे ब्याऐंशी. ठिकाण आहे पुणे, ठिकाण आहे पुणे. पुण्यामध्ये रानडे, भांडारकर आणि मोडक यांनी मिळून पंडित रमाबाई यांना सपोर्ट केला आणि या सगळ्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली. आता आर्य महिला समाज होता काय हे समजून घ्या. मुंबईमध्ये आर्य महिला समाजाच्या उद्देशाचे भाषण करत असताना काशीबाई कानिटकर, रमाबाई राऊत यांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं होतं. महिलांना सक्षम बनवणं, महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम या ठिकाणी आर्य महिला समाज करत असायचं आणि महिलांचे जे काही समस्या आणि प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भात ते कायमस्वरूपी समाजासमोर हे प्रॉब्लेम्स घेऊन येत असायचे, हे लक्षात ठेवा. हंटर कमिशन समोर सुद्धा अठराशे ब्याऐंशी ला पंडिता रमाबाई यांनी साक्ष दिली होती. महिलांच्या बाजूंनी हंटर कमिशन समोर सुद्धा साक्ष दिलेली आहे. हंटर कमिशन समोर कोणी कोणी साक्ष दिली होती त्या काळामध्ये लक्षात घ्या, महात्मा फुले असतील, सर सय्यद अहमद खान असतील, वामन शिवराम आपटे असतील आणि पंडिता रमाबाई असतील, अशा व्यक्तींनी या ठिकाणी हंटर कमिशन समोर साक्ष दिली होती, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता अठराशे त्र्याऐंशी ला त्या इंग्लंडला गेल्या. त्यांना असं वाटलं की आपण वैद्यकीय शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यासाठी त्या इंग्लंडला निघून गेल्या. इंग्लंडला गेल्याच्या नंतर सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. आता ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याच्या नंतर भारतामध्ये एकच खळबळ सुरू झाली की पंडिता रमाबाई यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. खरं तर या गोष्टीवर लक्षात घ्या, पंडिता रमाबाई यांनी जो ख्रिश्चन धर्म स्वीकारला ह्या गोष्टीवर लोकमान्य टिळक यांनी केसरी वर्तमानपत्रामधून सडेतोड टीका केली त्यांच्यावर, लक्षात, ओके. आणि ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना पटलेल्या नव्हत्या. लक्षात घ्या, सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशी ख्रिश्चन धर्म त्यांनी स्वीकारला, बॉटिक चर्चमध्ये त्यांनी हा निर्णय घेतला होता. केसरीने त्यांच्यावर प्रचंड टीका केली होती, लक्षात घ्या. रमाबाई यांनी सुबोध पत्रिका हे साप्ताहिक सुरू केलं. कोणतं साप्ताहिक सुरू केलं? सुबोध पत्रिका हे साप्ताहिक सुरू केलं आणि या साप्ताहिकातून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची कारणं त्यांनी सांगितलेली आहे. या साप्ताहिकातून त्यांनी काय सांगितलं? ख्रिश्चन धर्म का स्वीकारला याची कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. ठीक आहे, बघा आता फेब्रुवारी अठराशे शहाऐंशी मध्ये इंग्लंडमधून अमेरिकेत गेल्या आणि आनंदीबाई जोशी यांच्या पदवीदान समारंभामध्ये पंडिता रमाबाई या प्रमुख पाहुणे होत्या. आता लक्षात घ्या, त्या इंग्लंडला असतानाच त्यांना एक पत्र आलं होतं. भारताची अजून एक महिला आहे, लक्षात घ्या, त्यांचं नाव आहे, लक्षात घ्या, आनंदीबाई जोशी. ह्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर, ह्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यांनी खरं तर ह्या अमेरिकेमध्ये या ठिकाणी एम डी ही पदवी त्यांना मिळणार होती आणि त्या त्या पदवीदान समारंभासाठी पंडिता रमाबाई यांना बोलवण्यात आलेलं होतं एक प्रमुख पाहुणे म्हणून, आणि त्यासाठी पंडिता रमाबाई इंग्लंडवरून अमेरिकेला गेल्या होत्या. विचार करा, अमेरिकेमध्ये भारताच्या दोन महिला, एक पंडिता रमाबाई ज्यांनी सामाजिक कार्य करत असताना महिलांना एक वेगळा वेगळा स्थान त्यांनी निर्माण करून देण्यासाठी प्रयत्न करतायत, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या, तर या ठिकाणी लक्षात घ्या, आनंदीबाई जोशी सगळा खडतर प्रवास करून त्या डॉक्टर होत आहेत आणि एक भारतीय महिला दुसऱ्या भारतीय महिलेला पदवी पदवीदान करते आणि कुठे इंग्लंड, कुठे अमेरिकेमध्ये हे करते, भारतात नाही. ही भारताची सामाजिक स्थिती आहे, हे लक्षात ठेवा. ओके, ही भारताची काय होती? सामाजिक स्थिती होती. पदवीदान समारंभामध्ये पंडिता रमाबाई ह्या प्रमुख पाहुण्या होत्या. अमेरिकेमध्ये गेल्याच्या नंतर रमाबाई असोसिएशन त्यांनी स्थापन केलं. बघा, अमेरिकेमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी रमाबाई असोसिएशन स्थापन केलं. आलं लक्षात ना. शारदा सदन संबंधित तसेच हायकास्ट हिंदू वुमन सुद्धा पुस्तक त्यांनी त्या ठिकाणीच लिहिलं होतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पंडिता रमाबाईंनी सल्ला घेण्यासाठी एक सल्लागारी मंडळाची स्थापना केली होती, ज्याच्यामध्ये न्यायमूर्ती Ranade, doctor R G Bhandarkar, ठीक आहे. त्यानंतर न्याय न्यायमूर्ती के टी तेलंग, कृष्णाजी नुलकर असे काही लोक याच्यामध्ये होते, लक्षात घ्यायचं. सॅन फ्रान्सिस्को शहरामध्ये तरुण महिलांनी, लक्षात ठेवा, सॅन फ्रान्सिस्को शहरामध्ये तरुण महिलांनी ख्रिस्ती मद्यपान निषेधक मंडळ जे आहे ते सुद्धा सुरू केलं होतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये ज्या प्रकारे मद्यपान केलं जातं त्याच्यावर सुद्धा सडेतोड बोल जे आहेत ते पंडित रमाबाईंनी सांगितलेले आहेत, हे लक्षात ठेवायचं. पंडिता रमाबाई यांनी अमेरिकेनंतर नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जपानकडे प्रयाण केलं. टोकियो शहरात त्यांनी व्याख्यानं दिली आणि पुढे जपानमध्ये त्या तीन आठवडे राहिल्या. जपाननंतर पंडिता रमाबाई पंधरा जानेवारी अठराशे एकोणनव्वद मध्ये पुन्हा हाँगकाँगला, चीनला आल्या आणि त्या चीन नंतर पुन्हा त्या भारतामध्ये आल्या. म्हणजे इंग्लंड, अमेरिका, जपान, चीन असा प्रवास करत त्या पुन्हा कुठे आल्या, भारतामध्ये आल्या, हे लक्षात ठेवा. पंडिता रमाबाई यांच्या काही महत्वाच्या संस्था आपल्याला हमखास विचारल्या जातात, लक्षात, आणि यांच्यावर जोड्या लावायला क्वेश्चन विचारलंच होतं. बघा, पंडिता रमाबाई यांनी स्त्री उद्धारासाठी वेगवेगळ्या संस्था स्थापन केल्या. सगळ्यात महत्वाची संस्था शारदा सदन. आता ही जी शारदा सदन आहे ही कशासाठी आहे, तर विधवा महिलांचा उद्धार करण्यासाठी शारदा सदन त्यांनी स्थापन केलं होतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, शारदा सदन, ठीक आहे. चलो बघा, शारदा सदन कस कोणासाठी आहे, कसं लक्षात ठेवायचं? शारदा म्हणजे काय रे, सरस्वती. सरस्वती म्हणजे पांढरे कपडे, बरोबर ना. मग तसं मी लक्षात ठेवतो की शारदा सदन म्हटलं की या ठिकाणी विधवा स्त्रियांसाठी या ठिकाणी बघा मदत करण्यासाठी शारदा सदनाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर बघा मुक्ती सदन आहे. आता हे जे मुक्ती सदन आहे ते कशासाठी बघा, ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मुक्ती सदन आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस त्यांनी शारदा सदन स्थापन केलं ना त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावर प्रचंड टीका झाली की शारदा सदन मधून, म्हणजे टीका अशी झाली होती की शारदा सदन मधून हिंदू महिलांना ख्रिश्चन बनवलं जातं, अशा प्रकारची टीका शारदा सदनवर केली जात असायची. येते लक्षात ना? एवढ्या सगळ्या, म्हणजे हे काही तेवढं सोपं नव्हतं जेवढं आपण इझिली वाचतोय ना आता सध्या पाहतोय, हे तेवढं इझी नव्हतं. प्रत्येक पावलोपावली त्यांना समाजाचा विरोध झाला होता, समाज प्रवाहाच्या विरोधात त्या गोष्टी करत होत्या. लक्षात घ्या, समाज सुधारकांनी नेमकं काय केलेलं हे तुम्ही समजून घ्या. एकतर समाजामध्ये ज्या गोष्टीची चुकीच्या आहेत त्या गोष्टी ज्यावेळेस त्यांच्या लक्षात येतात की नाही या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या चुकीच्या गोष्टींना त्यांनी सरळ सरळ बोट ठेवलेलं आहे आणि त्या गोष्टी सुधरवण्यासाठी समाज प्रवाहाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. लक्षात ना, समाज प्रवाहाचा विरोध स्वीकारणं, लक्षात, समाजाने कायमस्वरूपी त्यांना वाईट टाकलेलं आहे. कोणताही एक समाजसुधारक, कोणीही समाजसुधारक पकडा, या सगळ्या समाजसुधारकांना, मॅक्सिमम समाजसुधारकांना समाज व्यवस्थेनं त्या व्यवस्थेच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात ना, हा फरक फक्त मेजॉरिटी आणि मायनॉरिटी याच्यामध्येच असतो. तो कोणती विचारसरणी मेजर आहे आणि कोणती विचारसरणी मायनर आहे याच्यावरच आहे. जे समाजसुधारक होते, जे बुद्धिजीवी लोक आहेत ते थोडीशी संख्येने कमी आहेत आणि म्हणून त्यांना त्या समाज प्रवाहाचा विरोध जो आहे तो स्वीकारावा लागतो, हे लक्षात ठेवा. ओके, हालाकी अजूनही समाज सुधारलेला नाहीये, सुधारणं गरजेचं आहेच. ओके, आता सुधरेल तेव्हा सुधरेल. बघा, कृपा सदनची स्थापना पतित स्त्रियांसाठी किंवा ज्या स्त्रियांचं वाकडं पाऊल पडलेलं आहे अशा स्त्रियांसाठी हे कोणतं सदन होतं लक्षात ठेवायचं, तर कृपा सदन होतं. कृपा सदन हे पतित स्त्रियांसाठी म्हणजे काय, त्यावेळेस वेगवेगळ्या कारणावरून स्त्रीला नांदवत नव्हते. एक मुलगा होत नाही म्हणून हे कारण असायचं, किंवा हुंड्याचे कारण असायचे, आलं लक्षात. किंवा जर का सपोज त्या महिलेचा पती जर का म्हणजे वारला आणि तशा वेळेस होत होतं, कारण बालविवाह होत होते, बालविवाह जरट विवाह पद्धती असायच्या आणि जरट विवाह पद्धतीमध्ये वयाने खूप जास्त असणारा मुलगा असायचा, नवरदेव असायचा वयाने खूप जास्त, आणि ती मुलगी खूप लहान असायची, आलं लक्षात. तिच्या तरुणपणामध्ये किंवा तिच्या वयाच्या चाळीस पर्यंत तिचा नवरा मेलेला असायचा, म्हणजे तिला वैधव्य प्राप्त व्हायचं. आणि मग अशा कंडिशनमध्ये तिनं मग विधवा स्त्रियांसाठी वेगळे नियम असायचे, म्हणजे तिनं केस ठेवू नये, तिनं केशवपन करावं, केस कापावेत, तिनं कायमस्वरूपी पांढरे कपडे घालावेत, तिने कसलाही शृंगार करू नये, आलं लक्षात ना. तिनं कसलाही शृंगार करायचा नाही, तिनं कोणत्याही सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तिला हजर व्हायची परमिशन नव्हती. अशा सगळ्या सामाजिक बहिष्काराला तिला आपोआप सगळं तिच्या वाट्याला ते येत होतं, हे लक्षात ठेवा. अशा स्त्रियांसाठी, विधवा स्त्रियांसाठी शारदा सदन, ख्रिश्चन धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी या ठिकाणी मुक्ती सदन, कृपा सदन पती स्त्रियांसाठी, ज्या स्त्रियांचं वाकडं पाऊल पडलंय. वाकडं पाऊल पडणं म्हणजे काय तुम्ही समजून घ्या. या मी ज्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी तुम्हाला सांगेल आणि ज्यावेळेस मी हे पण सांगेल तुम्हाला की महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या घराच्या बाहेर एक पाटी लिहिली होती की येथे या सुखरूप बाळांत व्हा, लक्षात ना, सुखरूप बाळात व्हा, या ठिकाणी आई आणि बाळाचं नाव जे आहे ते गुप्त ठेवलं जाईल, असं स्पष्टपणे लिहिलेलं असायचं. ही वेळ काय येते? ही वेळ येण्याचं कारण असं आहे की समाज व्यवस्था एवढी भयानक होती त्यावेळेस की ज्या स्त्रिया विधवा असायच्या ना, ओके, त्यांच्यावर कुठे ना कुठेतरी घरातल्या घरात का होईना किंवा बाहेर अन्याय अत्याचार होत असायचे. आणि मग ती स्त्री जर का समजा गर्भवती राहतीये तर मग तिला समाजात समाजातून वाईट टाकलं जातं की तिनं तिचं काहीतरी वाकडं पाऊल पडलंय, म्हणजे सगळ्या गोष्टींना ती जबाबदार आहे. समाज व्यवस्था किती घाण आहे हे कुणीही पाहिलेलं नव्हतं. समाज सुधारकांनी खऱ्या अर्थाने ही घाण साफ करण्याचं काम केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, वाकडं पाऊल पडलेल्या स्त्रियांसाठी कृपा सदनची स्थापना त्यांनी केलेली आहे. बातमी सदन, आता बातमी सदन कसं लक्षात ठेवायचं बघा, कोणासाठी आहे? अंधांसाठीची पहिली शाळा बातमी सदन आहे. कसं लक्षात ठेवायचं? अंधांसाठी पहिली शाळा बातमी. अंध अंध लोकांना काय कळतं रे? बातमी कळते फक्त, बरोबर आहे का? दिसत नाही, बातमी कळते, त्यामुळे बातमी सदन मी असं लक्षात ठेवतो, अंधांसाठी बातमी सदन. सदानंद सदन, सदानंद सदन हे अनाथ मुलांसाठी ते सदानंद सदनाची स्थापना त्यांनी केली होती. आणि त्यानंतर आहे प्रीती सदन, अपंगांसाठी प्रीती सदनाची स्थापना होती. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, शारदा सदन विधवा स्त्रियांसाठी आहे. चलो रिपीट करा, शारदा सदन कोणासाठी आहे सांगा मला? शारदा सदन कोणासाठी आहे? शारदा सदन कोणासाठी आहे रे? विधवा स्त्रियांसाठी आहे. प्रीती सदन अपंगांना आश्रय देण्यासाठी आहे.
सदानंद सदन अनाथ मुलांसाठी आहे. त्यानंतर बातमी सदन अंधांसाठी आहे. त्यानंतर कृपा सदन पतित स्त्रियांसाठी किंवा वाकडं पाऊल पडलेल्या स्त्रियांसाठी आहे. मुक्ती सदन ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आहे. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आलं लक्षात ना? ठीक आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यावेळेस या ठिकाणी अशा समाज व्यवस्थेमध्ये असायच्या. पंडित रमाबाईंचं हे कार्य आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके, ठीक आहे. आता बघा, शारदा सदनची स्थापना जी आहे ती कधी केली होती त्यांनी, सांगता येईल का? शारदा सदनची स्थापना त्यांनी अठराशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी शारदा सदनची स्थापना केली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद, अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद ला त्यांनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात? ठीक आहे ना. मुंबईमध्ये विल्सन कॉलेजच्या जवळ त्यांनी ही स्थापना केली होती. अध्यक्ष कोण होते? काशीबाई कानिटकर होत्या. या स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष कोण होत्या? काशीबाई कानिटकर ह्या अध्यक्ष होत्या, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येतं लक्षात? ठीक आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा असावी हा विचार त्यांनी कुठे मांडलेला आहे माहितीये का? बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की त्यांचं ग्रंथसंपदा, युएसची लोकस्थिती आणि प्रवास वर्णन या ठिकाणी हिंदी ही राष्ट्रभाषा असावी, हिंदी ही राष्ट्रभाषा असावी असं व असं या ठिकाणी त्यांनी म्हणणं जे आहे ते या पुस्तकामध्ये मांडलं होतं, हे लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पंडिता रमाबाई यांनी हिंदी ही राष्ट्रभाषा असावी असं कोणत्या ग्रंथामध्ये म्हटलं? युएसची लोकस्थिती आणि प्रवास वर्णन याच्यामध्ये त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पोलीस भरतीची बॅच चालू आहे का? हो, पोलीस भरतीची बॅच जी आहे ती आता बऱ्यापैकी रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. ओके, त्यात काही लेक्चर्स रिमेनिंग आहेत, ते लेक्चर्स तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळतील. जेवढे लेक्चर झालेले आहेत ते लेक्चर्स तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात पाहायला मिळतील. पोलीस भरतीची बॅच आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत सगळे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून फक्त पाचशे रुपयामध्ये ही बॅच जी आहे तुम्हाला अवेलेबल असणार आहे. ऍप्लिकेशनवर जायचं किंवा मी शेवटी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करायचा आहे, मी तुम्हाला सर्वतोपरी हेल्प या ठिकाणी करणार आहे, काळजी करू नका. ओके पूनम, येतं लक्षात? ठीक आहे, चलो. ओके, पुढचा महत्वाचा प्रश्न, पंडिता रमाबाई यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कधी केला? ख्रिश्चन धर्माचा स्वीकार त्यांनी कधी केलेला आहे लक्षात ठेवा. बघा, आर्य महिला समाजाची स्थापना त्यांनी ब्याऐंशीला केली आणि ज्यावेळेस त्या त्र्याऐंशीला इंग्लंडला गेल्या त्यावेळेस त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला, हे लक्षात ठेवायचं. कुठे? बॉटिक चर्च, हे एक लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाईल. केसरीने त्यांच्यावर टीका केली होती आणि सगळ्या टीकांना ओके उत्तर देण्यासाठी त्यांनी सुबोध पत्रिका हे साप्ताहिक सुरू केलं होतं. याच्यावर सुद्धा आयोग क्वेश्चन करतं, व्हेरी I am P. Subodh Patrika हे साप्ताहिक कोणी लिहिलं, साप्ताहिक कोणाचं होतं? पंडिता रमाबाई यांचं होतं. आलं लक्षात? ठीक आहे ना, पंडिता रमाबाई यांचं होतं. काय फ्री आहेत का? फ्री काहीच भेटत नाही, फ्री कुछ नाही मिळता आणि फ्री दिलेल्या गोष्टींची व्हॅल्यू पण नसते, त्यामुळे मी फ्री देतच नाही. ओके, फ्री नाही, त्याचा काही ना काहीतरी चार्ज तुम्हाला पे करावा लागेल, त्यामुळे तुम्हाला सुद्धा त्याची व्हॅल्यू असते. ठीक आहे, चलो.
ओके, ठीक आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आर्य महिला समाजाची स्थापना तुम्हाला विचारतात, साल लक्षात ठेवायचं, कुठे झाली होती हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला शारदा सदनची स्थापना विचारतात, तुम्हाला ख्रिश्चन धर्म कधी स्वीकारला हे विचारलं जातं, आलं लक्षात. सुबोध पत्रिकांविषयी विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. बरं, आता सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस अठराशे ऐंशी मध्ये इंग्लंडमधून त्या अमेरिकेत गेल्या त्यावेळेस आनंदीबाई जोशी यांच्या पदवीदान समारंभासाठी त्या प्रमुख पाहुण्या होत्या, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, Pandita Ramabai यांनी सल्ला घेण्यासाठी एक सल्लागार मंडळी स्थापन केली होती, त्यामध्ये रानडे, भांडारकर, न्यायमूर्ती के टी तेलंग आणि के एल नुलकर असे मंडळी याच्यामध्ये होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तरुण महिला अमेरिकेमध्ये किंवा सॅन फ्रान्सिस्को शहरामधील तरुण महिलांनी ख्रिस्ती धर्मनिषेधक माफ करा ख्रिस्ती मद्यनिषेधक मंडळ जे आहे ते सुद्धा सुरू केलं होतं. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते जपानला गेल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मग त्या चीनमध्ये गेल्या, येते लक्षात. बरं, आता हे त्यांचे जे काही संघटना आहेत ह्या संघटना सुद्धा लक्षात ठेवा. जोड्या लावाला हमखास क्वेश्चन विचारला जात असतो, हे लक्षात ठेवायचं. ओके, जोड्या लावाला तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जाईल. ठीक आहे, येस. अजून काही या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का? बघा, अठराशे एकोणनव्वद मध्ये मुंबईमध्ये ज्यावेळेस तिसरी सामाजिक परिषद भरली होती, या तिसऱ्या सामाजिक परिषदेमध्ये पंडिता रमाबाई यांनी महिलांचं केशवपन या मुद्द्यावर पूर्णपणे भाषण केलं होतं आणि सडेतोड टीका केली होती. अठराशे एकोणनव्वद ला मुंबईमध्ये ज्यावेळेस जी परिषद भरली गेली होती बघा, आलं लक्षात ना, तिसरी सामाजिक परिषद, ह्या तिसऱ्या सामाजिक परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं ह्या गोष्टी घडलेल्या होत्या. ओके, हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा. ठीक आहे ना. त्यानंतर बघा, अठराशे नव्याण्णव मध्ये पंडिता रमाबाई यांनी पुण्यामध्ये वसंत व्याख्यानमालेमध्ये खरं तर या ठिकाणी त्यांनी या एक व्याख्यान दिलं होतं. ते व्याख्यान होतं अमेरिकेतील स्त्रियांचा पराक्रम. अमेरिकेतील स्त्रियांचा पराक्रम या विषयावर व्याख्यान देणाऱ्या पंडिता रमाबाई होत्या, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. येस, काय किती मंथसाठी असेल? सहा महिने सात महिन्यासाठी तुम्हाला एक्सेस ठेवलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका, आपण विद्यार्थ्यांच्या हितासाठीच विचार करतोय. ओके, पंडिता रमाबाईंना ब्रिटिश सरकारनं केसरी हिंद ह्या उपाधीने सुद्धा सन्मानित केलं होतं. यांनाच केसरी हिंद ही उपाधी सुद्धा पंडित रमाबाई यांना दिली होती, हे लक्षात ठेवायचं. कोणती? केसरी हिंद, केसरी हिंद ही उपाधी सुद्धा ब्रिटिशांनी त्यांना दिली होती, हे लक्षात ठेवा. ओके, येतं लक्षात? ठीक आहे. अजून काय तुम्हाला या संदर्भात माहिती असणं आवश्यक आहे? हंटर कमिशन समोर ज्यावेळेस पंडित रमाबाईंनी साक्ष दिली होती, कधी दिली होती हंटर कमिशन समोर साक्ष? अठराशे ब्याऐंशी मध्ये. मित्रांनो लक्षात ठेवा, अठराशे ब्याऐंशी मध्ये ज्यावेळेस हंटर कमिशन समोर साक्ष दिली पंडित रमाबाईंनी, त्यावेळेस त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर सांगितलं की मुलींसाठी सेपरेट शाळा हव्यात आणि त्या मुलींच्या शाळेमध्ये सेपरेट महिला शिक्षक हव्यात, असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. येतं लक्षात ना? प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मुलींसाठी सक्तीचं करा, हे सुद्धा त्यांनी हंटर कमिशन समोर सांगितलेलं होतं. आलं लक्षात ना? आणि स्त्रियांसाठी काही विशेष शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप असल्या पाहिजे, असा सुद्धा त्यांचा आग्रह असायचा, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, चालेल. तो ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अमेरिकेच्या जून अठराशे सत्याऐंशी मध्ये रमाबाईंनी अमेरिकेमध्ये अठराशे सत्याऐंशी मध्ये हाय कास्ट हिंदू वुमन हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. हाय कास्ट हिंदू वुमन हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. पंडिता रमाबाई यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला त्यावेळेस त्यांच्या त्यांच्यावर कोणत्या वर्तमानपत्रांमधून टीका करण्यात आली होती? तर लोकमान्य टिळकांच्या केसरी नावाच्या वर्तमानपत्रांमधून टीका करण्यात आली होती त्यांच्यावर. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, ठीक लक्षात ठेवायचंय. तो अशा पद्धतीनं पंडिता रमाबाई यांच्याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, येस मित्रांनो, ही एक बॅच आहे जी शिवबा एमसीक्यू बॅच, ज्याचं संध्याकाळी आपण संध्याकाळी नऊ वाजता याचे काही मोफत सत्र जे आहेत ते सध्या चालू आहेत. याच्यामध्ये Combine ची परीक्षा असेल किंवा राज्यसेवेची परीक्षा असेल. आता सध्या बरीचशी चर्चा आहे की राज्यसेवेची परीक्षा पुढे जाऊ शकते का किंवा म्हणजे किती महिने पुढे जाऊ शकते वगैरे. लक्षात घ्या, मला या ठिकाणी विद्यार्थ्यांना एकच गोष्ट मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगेल की बघा, ह्या परीक्षा ज्या आहेत, ओके, राज्यसेवेची परीक्षेची डेट अजून आयोगाने चेंज केलेली आहे का? नाही. ओके, ह्या चर्चेंना सध्या उद्या उधाण आहे. या चर्चेमध्ये पडण्यापेक्षा तुम्ही अभ्यासावर फोकस करा. आयोगाला जर आयोगाला जर का समजा ती एक्झाम पुढे घेऊन जायची असेल तर आयोग सरळ सरळ ते परिपत्रक काढेल, त्यावेळेस आपल्याला कळेल. ठीक आहे, आत्ता आपलं प्राईम प्राईम काम काय आहे तर आपल्याला सध्या फक्त अभ्यास करणं व्यवस्थित गरजेचं आहे. त्यामुळे सध्या सगळ्यांनी अभ्यासावर फोकस करा. राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना जर प्रॅक्टिस करायची असेल आणि एमसीक्यू प्रॅक्टिस म्हणजे काय, आपण काय करतो याच्यामध्ये अगदी टॉपिक वाईज टॉपिक वाईज जातोय. म्हणजे कसं, समजा भूगोल विषय आहे तर भूगोलाचे समजा एक साधारणतः बारा ते तेरा टॉपिक आहेत, इतिहासाचे साधारणतः पंधरा एक टॉपिक आहेत, इकॉनॉमिक्सचे साधारणतः दहा एक टॉपिक आहेत. अशा सगळ्या टॉपिकला ज्याच्यावर आयोग हमखास क्वेश्चन करतं अशा टॉपिकवर आपण जवळपास पन्नास पन्नास साठ साठ क्वेश्चन विद्यार्थ्यांना देत असतो आणि ते क्वेश्चन त्यांना न बघता सोडवायला लावतो आणि त्याचं एक्सप्लेनेशन ह्या बॅचमध्ये असतं. हे लक्षात ठेवायचं. ही जी सगळी प्रोसेस आहे ही प्रोसेस या बॅचमध्ये होत असते, ज्याच्यामुळे खरं तर तुमची रिव्हिजन सुद्धा होते, कंटेंट सुद्धा बिल्डअप होतो आणि एमसीक्यूची प्रॅक्टिस सुद्धा चांगली होते. अशा स्वरूपाची ही शिवबा बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही जर ऑलरेडी एकलव्य बॅचला असाल किंवा Combine च्या बॅचला असाल तर ही बॅच तुम्हाला मात्र सातशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. ओके, कारण तुम्ही आपल्या Combine च्या बॅचचे स्टुडंट आहात. ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही बॅच घ्यायच्यात म्हणजे Combine ची पण घ्यायची आहे आणि शिवबा बॅच पण घ्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांना मी विनंती करेल की सुरुवातीला तुम्ही एक हजार नऊशे नव्याण्णव भरून एकलव्य घ्या आणि मग ही ऑफर तुम्हाला लागू होते, म्हणजे तुमचे पैसे वाचतील. येते लक्षात. ज्या विद्यार्थ्यांना फक्त हीच बॅच हवी असेल त्या विद्यार्थ्यांना एक हजार चारशे नव्याण्णव इतकी फीस या ठिकाणी भरावी लागेल आणि मग ही बॅच तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. ओके, ठीक आहे, चालेल. येते लक्षात. आजच्या सेशनमध्ये आपण पंडिता रमाबाई यांच्याविषयी माहिती पाहिलेली आहे, हे लक्षात ठेवा. आणि ही माहिती तुम्हाला हमखास पेपरला विचारली जाते. आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे.
ठीक आहे. आणि सगळ्यांनी या ठिकाणी वेळेवर सेशनला हजर हजर राहत चला, उशिरा सेशनला हजर राहण्यात काही अर्थ नाहीये. थोडं सकाळी साडेआठला या ठिकाणी सेशनला हजर राहत चला. एक पाच एक मिनिटं इकडे तिकडे होतात आपल्या सेशनसाठी, बट थोडंसं साडेआठला जर हजर राहिलात तर तुम्हाला पूर्ण सेशन या ठिकाणी लाईव्ह व्यवस्थित बघता येऊ शकतं. ओके, सेशन कसं वाटलं नक्की सांगा, आवडलं असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशन शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, तोपर्यंत आपण इथंच थांबूया. आजच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much.